प्रायोरिटी तुम्ही कोणत्या कामाला द्याल की येणाऱ्या आता जो भावी आमदार राहील आपल्या नरखेडमधला, जो कोणी राहील त्याच्या हातातून असं कोणतं काम पहिले झालं पाहिजे असं तुमची इच्छा आहे?
सगळ्यात महत्त्वाचं तर जे आपलं नुकसान झालेलं आहे एवढ्या वर्षापासून, आपण सतत म्हणजे एक पिढी सध्याच्या परिस्थितीत वाया गेलेली आहे.
बरोबर.
आजच्या कारणीभूत जर पकडला तर सगळ्याला माहिती आहे, त्याचं नाव घेण्यात काही अर्थ नाही आहे.
हम्म. नक्कीच.
पण विषय जे नुकसान झालं आहे हे भरपाई नुकसान हे निघण्यासारखं नाही आहे.
बरोबर.
आजच्या महत्त्वाचं कंडिशन म्हणजे आज अस्सी पर्सेंट इथे ग्रामीण भागात आपले शेतकरी लोक आहेत.
बरोबर बरोबर
शेतकरी लोक असल्यामुळे इथली पायाभूत व्यवस्था आहे शेतकरी.
बरोबर बरोबर त्यांच्यासाठी काही सुविधा झाल्या पाहिजे.
जो जोपर्यंत अस्सी पर्सेंट शेतकरी वर्ग जोपर्यंत अस्सी पर्सेंट शेतकरी वर्ग सुधारणार नाही, त्याच्या मालाला भाव झाला, त्याच्या मालावर प्रक्रिया झाला आणि त्या प्रक्रियेतून येथील युवकांना रोजगार.
बरोबर. नक्की. बरोबर बरोबर.
महत्वाचं म्हणजे दोन्हीही तरुण आणि शेतकरी याची सांगड हे ग्रामीण भागामध्ये तेच आवश्यक आहे की इथल्या शेतकऱ्यावर जे माल प्रक्रिया आहे, जसं आपल्या इथला संत्रा एकेकाळात दिल्लीपासून व्यापारी आपल्या इथे उतरायचे आणि
बरोबर. बरोबर. आपल्या इथचा संत्रा, असं मी ऐकलंय की आपल्या इथचा संत्रा बांगलादेशला सुद्धा जायचा
बांगलादेश, चायना, अगोदर चायना भितर
आणि आशिया खंडातली सर्वात मोठी बाजारपेठ होती नरखेडची, हे सुद्धा ऐकलंय मी.
बिलकुल बिलकुल. आणि त्या माध्यमातून आपला मार्केटला वाव होता.
बरोबर.
आता पंधरा वीस वर्ष अगोदर जे जे ज्या काही गोष्टी घडल्या नरखेडमध्ये त्या अतो ह्या अधोगतीला कारणीभूत आहे.
हो. बरोबर.
आज आपलं ड्राय झोन मध्ये आहे नरखेड, मग याला ड्राय झोन कोण भरपाई काढणार आहे?
नरखेड. बरोबर.
आज एक हजार फुटून पाणी काढलंय आपलं.
बरोबर.
आज जर आपली समुद्र पातळी पाहाल तर नऊशे फूट आहे नरखेडची.
बरोबर.
नरखेडची समुद्र पातळी नऊशे फूट आहे. एक हजार पाच पाच फुटाहून बोरवेलून पाणी काढत आहे. अक्षरशः ह्या हिवाळ्यामध्ये जर आपण पाणी ते वापरान तर असं म्हणजे उफड्या मारत आहे, गरम म्हणजे एक एक प्रकारचं आंघोळीला पाणी वापरते.
गरम. हा हा.
इथून नरखेड पासून कमीत कमी दादा फक्त अर्धा किलोमीटर जाल तुम्ही तर अर्धा किलोमीटरवर एक हजार पाचशे बोरवेल आहे. एक हजार पाचशे बोरवेल तुम्ही पाणी वापरू शकाल का?
नाही.
त्याच्यात किती क्षार आहे, किती क्षार आहे. म्हणजे आज एवढ्या स्तराले आज नऊशे एक हजार फूट पाणी झिरपायला किती कालावधी लागला असेल, आणि तो कालावधी जर आज आपण एक हजार पाच फुटाहून जर पाणी ओढत आहे म्हणजे तो शेतकरी जर एक हजार पाच फुटाहून आज बोरवेल केला तो दहा लाख रुपये खर्च करतो.
बरोबर.
दहा लाख खर्च केल्यानंतर तो शेतकरी जर काही दिवसातच त्या बोरवेलला मुकला ते एक दहा लाखाचा कर्जबाजारी शेतकरी तयार होतो.
बरोबर. नक्कीच.
तयार होतो. मग याला कारणीभूत कोण आहे?
त्याला
आतापर्यंतची सत्ता, आतापर्यंत नुकसान झालेलं कोण भरपाई करणार? महत्वाचं हेच आहे की शेतकऱ्याच्या मालावर प्रक्रिया कारखाने काढून शेतकऱ्याला बी एक फायदा मिळेल आणि त्या प्रक्रिया कारखान्यात आपल्या इथले तरुणाला पण रोजगार मिळेल.
बरोबर रोजगार मिळेल. बरोबर बरोबर.
म्हणजे दोन्हीही गोष्टीची सांगड हे महत्वाचे, काऊन की आपल्या इथं प्रक्रिया कारखाने तेच येऊ शकते जे आपल्या इथं उपलब्ध आहे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर
संत्रा झालं, मोसंबी झालं, सोयाबीन झालं, आहे ना प्रोडक्शन आहे ना. आपण आज फळ इथे पिकवत आहे, प्रोडक्शन कुठे होत आहे?
बरोबर बरोबर.
आपल्या इथले बेरोजगार आहे युवक आणि विनाकारण मार्गाने वळत आहे. शिक्षणाची व्यवस्था नाही.
दादा, शिक्षणासाठी सांगा दोन शब्द, कारण की आपल्या इथं शिक्षण म्हटलं की इथून मुलाला काटोल, नागपूर, जलालखेडा अशा ठिकाणी जावं लागत आहे.
आज पंचवीस
आजच्या कंडिशन मध्ये इथच्या इथं वरुडला जावं लागत आहे. काय गरज नसताना तालुका लेवलवरचं गाव आहे, नगर परिषद आहे, त्यामुळे त्यानंतर आपल्या गावामध्ये सगळ्यात जास्त ग्रामपंचायतची संख्या आहे, तरी ग्रामपंचायत मधले मुलं नरखेडला न येता किंवा नरखेड मधलेच मुलं.
बरोबर आहे. या याला याला कारणीभूत आहे इथली राजकारणी व्यवस्था आतापर्यंतची.
बरोबर बरोबर
यांनी काय केलंय, आपले स्वतःचे अड्डे भरून शिण्याने येथील युवक आपल्या मागे कसे फिरतील?
बरोबर
हा, आपण जर शिक्षित झालो, आपला जर रोजगाराचा प्रश्न मिटला तर याच्या मागे कोण फिरणार?
बरोबर
एक चांगलं चांगला विषय इथल्या युवकाने मांडला. कुठंतरी जाग येण्यासाठी ह्या नरखेडला कुठेतरी एक कळवळीचा हे करून एवढा आघात होत असताना बी तुम्ही समोर येत आहे, हे मोठेपणाची गोष्ट आहे.
बरोबर.
महत्वाचं हेच आहे की शिक्षण व्यवस्था जोपर्यंत सुधारणार नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही.
तोपर्यंत
काऊन की प्रथम पायरीच एज्युकेशन आहे. आज बी आपल्या वीस पंचवीस वर्षातून फक्त बारावी पर्यंत, दहावी पर्यंत शिक्षण आहे आपल्या गावात. लाजिरवाणी गोष्ट आहे.
ठीक आहे दादा, धन्यवाद. तुम्ही मोलाचे मार्गदर्शन केले, आम्हाला तुमच्यापासून अ, काहीतरी माहिती मिळाली नवीन, त्याबद्दल धन्यवाद. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच मतदान करा, शंभर टक्के.
नक्की नक्की
घरच्यांना सांगा, आजूबाजूलाही सांगा की मतदान करा, कारण की मतदान जर चुकलं तर अजून काहीतरी गडबड होऊन जाईल नरखेडमध्ये.
कुठं कुठंतरी वेगळं होण्याची गरज आहे आणि नवीन चेहरा येणार.
अ, गरज आहे त्याच्यामुळे.
आणि त्याच्यामध्ये आपले नरखेडचे जे व्यवसाय झाला किंवा दळणवळण झालं, त्याच्यामध्ये आपल्याला पूर्तता कमी कमी आहे पूर्तता. त्यासाठी सोच समजून सोच समजून मतदार किंवा मतदान करा सर्वांना, माझी हीच इच्छा आहे. फक्त काही असो, असदार असा मतदार वेगळा करा आपण आपल्यासाठी, का जा नरखेड विधानसभा किंवा काटोल विधानसभा दोन्ही क्षेत्राचं चांगलं झालं पाहिजे. त्यासाठी प्रयत्न प्रयत्न करा का आपला आमदार असा आला पाहिजे, कोणी असो तो, कोणत्याही पक्षाचा असो, तो आपल्याला आपल्यानुसार निवडून दिला पाहिजे.
बरोबर. आणि त्यांना नरखेडचा प्रयत्न अ, विकास
आणि त्यांनी नरखेड काटोल दोन्ही विधानसभेचा आणि अ?
प्रश्न सोडवले पाहिजे.
प्रश्न सोडवला पाहिजे. त्याच्यात रेल्वे झालं, शिक्षण झालं, त्यानंतर
ठीक आहे, नक्कीच दादा. त्यानंतर मला सांगा आरोग्याविषयी काय बोलाल तुम्ही?
आरोग्यविषयी पूर्ण पूर्तता केली पाहिजे.
बरोबर.